हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या मौड्याने केलेली आहे सुरुवात. हा ना माऊ, तू केली ना व्हिडिओची सुरुवात. ही इथं कशासाठी बसली माहिती आहे का? इकडे ही कणीस भाजायला लागले तव्यावर म्हणून बसली ती इथं, कारण तिला कणीस खूप जास्त आवडते. नको ग, त्याच्यात भाजी आहे, सांडशील, सरक राहू दे. कणसासाठी बसली इथं ही. मकाचं कणीस आता इथं भाजून झालेले. मावडा धर. अगं का काय बाबा, चावली रे माटा, चावली रे माटा. आमच्या मौला लय आवडतंय मकाचं कणीस.
दमच निघत नाही काय करा.
हम्म दमच निघत नाही. हम्म, नाही बाबा.
मला नाही दिलं तुम्ही पप्पा का हो?
हम्म?
हं? मी खातो ना गुपकून.
काय करायलीस मग तू? हम्म? काय करते तू? तू काय करायलीस? का बरोबर पप्पाकडे हात वळतय, मम्मा नाही दिसत तिला. हाय का नाही मौड? नाही मला नको का फक्त पप्पालाच देते तू? हाय का नाही? फक्त पप्पाला द्यायचंय. पप्पाच लय मायाचे आहेत का नाही तुझ्या?
हम्म. जरा
हाय पुरी, स्वतः पण खायचं, पप्पाला बी खावायला.
घे.
थांबा ना, तिच्या तोंडातलं तर संपू द्या. या तुम्ही खा. हम्म खा. हो हो करू करू. घे ग मम्मा तू पण. तू घे. लय हुशार आहे का पिल्लू माझं.
जरा असं पकडायचं ना.
हम्म या पप्पाकडच.
माझा आता सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला होता, स्वयंपाक झाला होता, जेवण वगैरे पण झाले होते आणि आता मी लागले होते भांडे घासायला. तर माझा ना तवा थोडासा काळा झाला, त्याला एक ते जे हे येते ना लिक्विड, तर ते घेणार आहे मी त्याला पूर्ण क्लीन करण्यासाठी. आणि आज स्वयंपाकामध्ये केली होती वांग्याची आणि जी तुरीची डाळ असते ना त्या दोन्हीची मिक्स भाजी, चपाती आणि भात. खूप जणांना माहित नाहीये की डाळ वांग म्हणजे काय, तर डाळ वांगे म्हणजे जी तुरीची डाळ असते आणि वांग असते ना त्या दोन्हीची मिक्स करून भाजी करायची असते. जसं आपण वरण करतो ना सेम तसंच करायची असते, टोमॅटो वगैरे टाकून. भांडे वगैरे घासून घेतले आणि आज लावायची होती सासूबाईंच्या केसाला मेहंदी, कारण त्यांची चाललेली आहे तयारी गावाकडे जायचे म्हणून. आणि माही इथं झोपली होती. माही झोपल्यासच मला हे काम करायचं होतं, कारण तिने जर जागी असती ना तर तिने ही मेहंदी लावूच दिली नसती. कारण दे म्हणली असती माझ्याच हातात दे, सगळे हात वगैरे सगळं अंग पूर्ण काळं करून घेतलं असतं. त्याच्यामुळे म्हणलं तिनं झोपली तोपर्यंत पटपट पटपट लावून घ्यावं. त्यांची गावाकडे जायची तयारी चालू झालेली आहे, तर त्यांना पण जाताना ना चिवडा वगैरे करून द्यायचा आहे, कारण त्यांना सकाळी स्वयंपाक लवकर तर काय होत नाही त्याच्यामुळं. आणि आम्हाला सकाळी लवकर भूक लागते, त्याच्यामुळं त्यांना चिवडा द्यायचा आहे बनवून. इथूनच एक किलोचा मी चिवडा करणार आहे. आणि तसेच त्यांचे जे ब्लाऊज आहेत ना ते पण जरा टाचायचे आहेत कारण लूज झालेले आहेत खूपच. आणि दोन तीन ब्लाऊज शिवलेले आहेत जे की मी शिवलेले आहेत. जर तुम्हाला बघायचे असतील तर मी तुम्हाला तो त्यांचे जे ब्लाऊज आहेत ना मी शिवलेले, तर ते मी दाखवते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इथं सगळी आता तयारी चालली होती आणि माही वाटलंच तरी ही उठणारी पोरगी म्हणून झोपेतून, तर ती उठलीच होती. आणि उठल्या उठल्या मी तिला घेतलं घेतलं नाही पटकन, एवढं जर रडली पोरगी, लय रडली, पार हुंदकी देऊ देऊ रडत होती पोरगी. किती वेळच्या किती वेळ गप्पच बसणं झाली. मी तिला घेतलं तरी मिस्टरांनी घेतल्याच नंतर त्यांच्याकडे गेली, माझ्याकडून त्यांच्याकडे गेली आणि गप्प बसली मग नंतर. कारण मी तो मला लवकर का नाही घेतलं त्याच्यामुळे तिने एवढं जास्त ही रडली. पार हुंदकी देऊ देऊ पार तोंड लाल करून घेतलंय, नाकी ती सगळं लाल करून घेतलंय. आता उठतेच बघा, आता येते इथं आणि माझ्याजवळ येऊन रडती. मी तिला घेतलं नाही पटकन, त्याच्यामुळं लय तिला राग तर येते पटकन, लय राग येते पटकन. असं तिला थोडंसं ओरडलं का खाली मान घालती, फुसफुस करते आणि हळूच नंतर रडती, रडायला सुरुवात करते. मी त्या सासूबाई म्हणत होत्या इथं काय व्हिडिओ चालू आहे का म्हणते म्हणत होते, कशाला व्हिडिओ चालू केलाय म्हणत होते. माझंही डोकं असलं झालेलं काळं सगळं ते सगळं कशाला दाखवताय, जाऊ दे म्हणलं, असं काही नसतंय म्हणलं. आणि माझ्या नंतर नंतर ना दोन पार्सल आले होते जे की मी ऑर्डर केले होते, तर ते सगळे आलेले आहेत. ते तुम्हाला थोड्या दिवसात म्हणजे उद्या परवा दिवशी व्हिडिओ तुम्हाला तो बघायला भेटेलच, काय मी शॉपिंग केलेली आहे तो. आणि इथं मेहंदी वगैरे लावून झाली आणि त्यांच्या तोंडाला ना खूप जास्त मेहंदी लागली होती माझ्याकडून, तर तेच त्यांनी पुसायला घेतलं होत घेतली होती बनियन मिस्टरांची, म्हणजे टाकून दिलेली होती. तर सगळं तोंड पण काळं होईल हो होईलं होतं, कारण कॅरी बॅगला जी लागलेली असते ना मेहंदी ती सगळी त्यांच्या पण तोंडाला लागायला लागली होती. ते गावाकडे जाणार आहेत कारण गावाकडनं खूप जास्त पाऊस झालाय आणि त्याच्यामुळं ना की घर वगैरे कुठं गळायले का, कुठं काय म्हणजे पडझड झालेली आहे का घराची, तसं पडणार तर कुठंच नाहीये, एकदम परफेक्ट आहे घर. पण असंच कुठं काय झालंय का नाही झालं, समोरचं जे हे होतं ना मातीचं घर ते पण पडलंय का नाही ते पण बघायचंय त्यांना. आणि काय ते मीटर पण पडलं होतं म्हणा खाली, फोन केला होता एकदा गावाकडं, तर मीटर वगैरे खाली पडलं होतं, तर वायर वगैरे तुटलेत, तर त्याच्यासाठी जायचंय त्यांना, मीटर पण दुसरं बदलून घ्यायचंय आम्हाला आता गावाकडचं, त्याच्यामुळे पण जाणार आहे. जास्त दिवस काय राहणार नाही ते गावाकडं, येतील लगेचच दहा पंधरा दिवसामध्ये, कारण त्यांना पण तिकडं करमत नाही, कारण माही इथं आहे, माही ही ती माही इथे असल्यामुळे त्यांना इथंच म्हणजे करमतंय, तिच्यासोबत खेळायला येते. आणि मला पण तेवढंच बरं पडतंय की मला पण माझे कामं दुसरे जे आहेत ना ते सगळे करता येतात, व्हिडिओ व्हिडिओ वगैरे एडिट करता येतात, सासूबाई पूर्ण त्याच्याकडे लक्ष देतात, त्याच्यामुळे मला पण जरासं बरं पडतंय. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, तिथून पुढे मी काय व्हिडिओ शूटच केला नाही. तर आली बघा माही, बघा रडायला लागली लगेचच, आबा तिला गेले तरी पण ती गप्प बसत नव्हती. नंतर मिस्टर आले, त्यांनी घेतलं तिला थोडंसं, तरी पण शांत बसली नाही. नंतर मी घेतलं तर माझ्याकडे पण शांत बसली नाही, माझ्याकडे दोन मिनिटं बसली आणि लगेचच त्यांच्याकडे गेली, घ्या मला म्हणून पप्पा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.